भंडारा भारतीय जनता पार्टीच्या बैठकीमध्ये आमच्या पक्षाचे महाराष्ट्रामध्ये एक लक्षभूत आहे आणि या एक लक्षला आमचं जे वॉर रूम आहे महाराष्ट्र प्रदेशालय या वॉर वर कुठला कार्यकर्ता कुठली योजना तशा पद्धतीने समाजाच्या शेवटच्या व्यक्तिबंद पोहोचवतो आमच्या पक्षाचे एक लाख व्हॉट्सअप वाक्ष, ग्रुपच्या माध्यमातन कोण काय व्यक्त होत समाजाच्या काय प्रतिक्रिया आहे आणि हे रोज आम्ही त्या ठिकाणी त्यावर बसून काम करतो कधी कधी निवडणुकीच्या काळामध्ये निगेटिव्ह पॉझिटिव्ह बातम्या येत असतात आणि त्यामुळं मी काल असं म्हणालो भंडारा भारतीय जनता पार्टीच्या बैठकीमध्ये की आमच्या कार्यकर्त्यांनी केलेले कमेंट्स आमच्या कार्यकर्त्यांनी केलेले काम हे व्हॉट्सअप ग्रुप आमचं जे वॉर रूम आहे हे संपूर्ण चेक करत त्यामुळे निवडणुकीच्या काळामध्ये पक्षाच्या कार्यामध्ये पक्ष कार्यात जे काही काम सांगितले गेले जे काही पक्ष म्हणून आपण भूमिका घेतल्या मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काही त्या ठिकाणी विकासाच्या कामाच्या योजना आल्या मोदींच्या सरकारच्या योजना आल्या या सर्व आम्ही त्या ठिकाणी मॉनिटर करतो आणि जनतेपर्यंत पोहोचवणे व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून पोहोचवणे प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुप मध्ये काय त्या ठिकाणी सुरू आहे हे आमचं पक्षाची यंत्रणा आहे एक लक्ष व्हॉट्सअप ग्रुप पक्षाचे आहेत आणि त्यामुळे माझ्या पक्षाच्या आमच्या पक्षाच्या बैठकीमध्ये आमच्या पक्षामध्ये आमचा पक्ष कसा चालवावा हे शिकवणारे संजय राऊत नाहीये संजय राऊताला का आमच्या पक्षामध्ये आमच्या कार्यकर्त्यांसोबत रोजचा संवाद हा आमच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून म्हणून मी या ठिकाणी वक्तव्य केलं आहे खर तर आमचं सरकार डबल इंजिन सरकार समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता करता योजनाच्या माध्यमात आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमात जवळपास या एक लक्ष व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातन आम्ही या ठिकाणी पूर्ण त्याच करून त्यावर काय काम केलं गेलं पाहिजे काय त्या का ठिकाणी कुठल्या जिल्ह्यात काय अडचणी आहे त्या सर्व सोडवण्याचं का काम आणि एखादा कार्यकर्ता चांगलं काम करून निगेटिव्हिटी फैलावतो त्याच्यामुळे आम्ही चारी त्या ठिकाणी बॉस्ट ठेवतो याकरता मी केलेलं वक्तव्य आहे